जनगणनेमध्ये आता मराठा समाजाची ओबीसी म्हणून नोंद करण्याला विरोध करण्यात आलेला आहे. तर ओबीसी नेते समीर भुजबळ यांनी ही भूमिका मांडलेली आहे. समीर भुजबळ यांचा प्रयत्न हाणून पाडा, तर मराठा समन्वयक गंगाधर काळकुटे यांनी ही मागणी केलेली आहे. पण पाहतोय येताना आता आगामी होणारी जनगणना ही जातनिहाय असणार आहे. मात्र यात मराठा समाजाचा उल्लेख किंवा मराठा समाजाची गणना ही ओबीसी म्हणून करावी, हा प्रयत्न हाणून पाडा असं कळकुटे यांनी म्हटलंय.
केंद्र सरकारच्या निर्णयानुसार येत्या काळात होत असलेल्या जातनिहाय जनगणनेत मराठा समाजाने ओबीसी प्रवर्गातून नोंद केल्यास त्याला विरोध करण्याची भूमिका मंत्री छगन भुजबळ यांचे पुतणे आणि समता परिषदेचे कार्याध्यक्ष समीर भुजबळ यांनी घेतली. त्यांच्या या भूमिकेचा मी जाहीर निषेध करतो. ज्यांना मराठा समाज ऑलरेडी कुणबी म्हणून ओबीसीत आहे ते नक्की ओबीसीतूनच नोंद करतील. आणि मला त्या समीर भुजबळला आणि त्याच्या चुलत्याला सांगायचंय की ओबीसी प्रवर्ग हा तुमची किंवा कुणाच्या बापाची जहागिरी नाही, तर तो प्रवर्ग घटनेने निर्माण केला, त्यामुळे जो त्याच्यात जाण्यास पात्र असेल तो नक्की त्याच्यात नोंद करतो.